नमस्कार, जानेवारी दोन हजार पंचवीसच्या घडामोडीमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. जस्ट एक्सेलकडून आमच्या सर्व सबस्क्रायबर्स व व्ह्युअर्स यांना दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हाँगकाँग ते लॉस एंजेलिस विमान दोन हजार पंचवीसमध्ये टेक ऑफ करून पुन्हा दोन हजार चोवीसमध्ये लँड झाले. हटकी माहिती. डी आर डी ओकडून हिमकवच कपड्यांची निर्मिती. हे कपडे वजा साठ ते अधिक वीस या तापमानात मुख्यतः करून आपल्या जवानांसाठी बनवण्यात येत आहे. स्पेस डॉकिंगमध्ये भारताचा दबदबा. एअर इंडियाची प्रवाशांसाठी खास योजना. फ्लेमिंगो पक्ष्यांच्या थव्यामुळे मुंबई खाडी किनाऱ्यावर गुलाबी छटा पसरली आहे. स्वप्नील कुसाळे यांना अर्जुन पुरस्कार, मनूसह चौघांना खेलरत्न. खेलो इंडिया. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त नायगाव येथील त्यांच्या जन्मघरास भेट. महाराष्ट्रात समुद्री कवच कवच कासवांची सर्वाधिक वीस टक्के घरटी. इस्रोचा प्रयोग यशस्वी, अंतराळात बीज अंकुरे अंकुरे. ई कचऱ्यामधून सोने विलग करणाऱ्या एरोजेलचा शोध. राज कपूर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त वांद्रे येथे भव्य भित्तिचित्र निर्मिती. इंग्रजी भाषा बोलण्यात भारत जगात आघाडीवर. इंटरपोलच्या धर्तीवर भारतपोलची धाडसी सुरुवात. कृत्रिम बुद्धिमत्ता आर्टिफिशियल इंटेलिजन्स शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार. गारवेल कुळातील वनस्पतीच्या नवीन प्रजातीचा शोध. कारकिर्दीतील उत्तुंग झेप, जसप्रीत बुमराह पहिल्या स्थानावर. पाचवी आठवीत सरसकट उत्तीर्णची पद्धत बंद, आता मन लावून अभ्यास करावाच लागेल. सोनेरी किरणांच्या साक्षीने शिकार शोधण्यात ध्यानस्थ असणाऱ्या बगळ्याचा हा थाट. सक्षम लोक आरक्षणात नको, एक सक्षम सुरुवात म्हणूयात. नीरज चोप्रा सर्वोत्तम भालाफेकपटू, अमेरिकेतील क्रीडा मॅगझिनकडून गौरव. तलावावर तलावावर आलेले विविध देशातील विविध रंगी विविध दंगी स्थलांतरित पक्षी. पंधराशे वर्षापूर्वीचा एकाश्म स्तंभ स्मारके सापडली. स्वामी विवेकानंदांचे जीवन समृद्ध करणारी कालातीत तत्वे. वारणानगरमध्ये अकरा एकरातील शिवरायांच्या रांगोळीचे लोकार्पण, एक विश्वविक्रम. राजस्थानातील बिकानेर येथील आंतरराष्ट्रीय उंट महोत्सव. दोन उपग्रहांच्या अवकाशात शेक हँड, भारताचे पाऊल पडते पुढे. तिळगुळ घ्या गोडगोड बोला. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर भव्य अक्षता सोहळा. मकर संक्रांतीनिमित्त गड्डा यात्रेचे आयोजन. वाहतूक कोंडीत देशात तिसरे पुणे, तिथे काय उणे. प्रयागराज येथील महाकुंभ मेळावा जगात भारी. अमृत स्नानाने साधू संत व सकलजन झाले धन्य.
सागरी शक्तिमान म्हणून भारताचा उदय. दोन युद्धनौका व एक पाणबुडी राष्ट्राला अर्पण. विक्रमासह भारतीय महिला संघाकडून व्हाईट वॉश. सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचे गिफ्ट. स्पेस डॉकिंगची प्रक्रिया यशस्वी. इस्रोने घडविला इतिहास. गुगल सर्च इंजिनवर कुंभमेळा टाईप केल्यावर गुलाबाच्या पाकळ्या आता रोबोट स्पर्धेमध्ये धावणार. एस टीचे स्टेअरिंग महिला चालकाच्या हाती, कौतुकाचे क्षण. अशी होते गुळाची निर्मिती, निवांत वाचा. अमेरिकेचे सुवर्णयुग सुरू. कुंभमेळ्याचे आधीचे आणि आत्ताचे अवकाशातून घेतलेले छायाचित्र. मोबाईल वेडापेक्षा अशा पारंपरिक खेळात रमलेली चिमुकले. शहरात प्रथमच आढळला विदेशी सी ग्रेप वृक्ष. या वृक्षास द्राक्षासारखे घड लागतात. स्थलांतरित पक्ष्यांचा एक सुखद मुक्काम. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या तिरंगी शुभेच्छा. यानिमित्त वंदे भारत ट्रेनचे यशस्वी प्रयोग श्रीनगरमध्ये. तिरंगा फडकवण्याचा आनंद अवर्णनीय. जोशी, पंकज उधास, कपूर यांना पद्मभूषण पुरस्कार. अमेरिकेच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सला चायनाच्या डीपसीकचे डायरेक्ट आव्हान. स्त्री शक्ती, हम भी कुछ कम नहीं. पर्यावरणाला सावरण्याचा एक स्तुत्य उपक्रम. किरणोत्सवामध्ये अंबाबाईचे मुखकमल उजळले. जगदंब.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.